आज आपण या व्हिडिओ मध्ये राज्यातील सर्व सिद्धापत्रिका धारकांसाठी एक महत्वाची व दिलासादायक बातमी देणार आहोत तरी आपण ही महत्वपूर्ण माहिती संपूर्ण जाणून घेण्याकरिता हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो आधार कार्ड मतदार ओळखपत्र म्हणजेच इलेक्शन कार्ड पॅन कार्ड ड्रायव्हिंग लायसन्स प्रमाणेच सिद्धापत्रिका अर्थात रेशन कार्ड देखील अत्यंत महत्वाचे शासकीय दस्तावेज मानले जाते रहिवासी पुरावा म्हणून आणि शासनाच्या स्वस्त दरातील अन्नधान्य संबंधित आणि इतर सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी देखील रेशन कार्ड हे आवश्यक कागदपत्र आहे त्यामुळे कुटुंबातील सर्वच सदस्यांची नाव रेशन कार्ड मध्ये असणे अत्यंत आवश्यक आहे अशातच सर्व रेशन कार्ड धारकांसाठी एक मोठी व दिलासादायक बातमी समोर आली आहे नवीन रेशन कार्ड ची छप्प पायी सरकारने सध्या बंद केल्यामुळे सर्वसामान्यांचे रेशन कार्ड आता इतिहास जमा होणार आहे म्हणजेच सार्वजनिक वितरण प्रणाली महत्त्वाचे असलेले रेशन कार्ड आता बंद होणार असून त्याऐवजी लाभार्थ्यांना नवीन ई रेशन कार्ड ऑनलाइन पद्धतीने मिळणार आहे तसेच महत्वाची गोष्ट म्हणजे नवीन नावांची नोंदणी किंवा नाव कमी करणे रेशन कार्ड मध्ये दुरुस्ती ट्रान्सफर करणे इत्यादी कामे आता ई रेशन कार्ड द्वारे करण्यात येणार आहे सर्वसामान्य जनतेला जसे की शेतकरी बांधव हो, कामगार मजूर बेघर स्थलांतरित व तसेच इतर सर्व पात्र लाभार्थ्यांना सुरू केली आहे आतापर्यंत सर्वसामान्य नागरिकांना नवीन रेशन कार्ड काढण्यासाठी काड़ किंवा रेशन कार्ड संबंधित इतर कामांसाठी या सरकारी कार्यालयातून त्या सरकारी कार्यालयात हेलपाटे म्हणजे चक्रा माराव्या लागत होत्या त्याशिवाय तेथील एजंटांना जास्तीचे पैसे देऊन देखील रेशन कार्ड मिळेल याची खात्री नसते पैसे खर्च होऊन सुद्धा काम होत नाही अनेकदा यामुळे थांबवण्यासाठी अन्न नागरी व पुरवठा विभागाने सर्वसामान्य जनतेला ऑनलाईन पद्धतीने मोफत ई रेशन कार्ड उपलब्ध करून देण्याचा निर्णय अलीकडेच घेतलेला आहे यामुळे सर्वसामान्य जनतेला मोठा दिला मिळाला आहे विभक्त कुटुंबामुळे रेशन कार्ड ची मागणी जास्त प्रमाणात वाढल्याने व वा आता जवळपास सर्वच कामे ऑनलाईन झालेली असल्यामुळे सरकारने जुन्या रेशन कार्ड छपाई बंद करून ई रेशन कार्ड प्रणाली सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे यामुळे आता जुन्या रेशन कार्ड ऐवजी ई रेशन कार्ड मिळणार आहे यासाठी आर सीएमएस डॉट महाफूड डॉट जी फी डॉट इन या ऑनलाईन पोर्टल वर अर्ज करावा लागणार असून ही नवीन ई सिद्धापत्रिका निशुल्क म्हणजे फ्रीमध्ये मिळणार आहे शासनाच्या नवीन निर्णयानुसार राज्यातील लाभार्थ्यांना नवीन रेशन कार्ड काढणे रेशन कार्ड मध्ये दुरुस्ती व सुधारणा करणे नाव कमी करणे किंवा नाव वाढवणे ही सर्व कामे आता ऑनलाईन पद्धतीने होणार आहेत त्यासाठी स्वतंत्र सिद्धापत्रिका प्रणाली उपलब्ध करून देण्यात आलेली आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र